मित्रांनो, Shalini Bhakti Sagar कथामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत सोमनाथाची उत्पत्ती कशी झालेली आहे, 12 ज्योतिर्लिंगांमधली पहिली सोमनाथाची उत्पत्ती. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. Shalini Bhakti Sagar चॅनलवर बिल्वचे महात्म्य आणि शिवनैवेद्याचे महात्म्य, पार्थिव शिवलिंगाची पूजा कशी करावी, कोणत्या कामनासाठी किती शिवलिंगाची पूजा करावी, संपूर्ण माहिती Shalini Bhakti Sagarवर दिलेली आहे. तर तुम्ही शिवमहापुराणाची संपूर्ण माहिती ऐकू शकता. आता आपण सोमनाथाची उत्पत्ती या व्हिडिओद्वारे ऐकणार आहोत. श्री गणेशाय नमो नमः. ऋषी म्हणाले, सूतजी, आता आम्हाला ज्योतिर्लिंगांचे महात्म्य आणि त्यांची उत्पत्ती याविषयी काही सांगा. सूत म्हणाले, ठीक आहे, या संदर्भात माझ्या सद्गुरूकडून मी जे काही ऐकले आहे ते सांगतो. प्रजापती दक्षाने आपल्या अश्विनी आदी 27 कन्या चंद्राला दिल्या. त्याच्यामुळे चंद्र अधिकच शोभून दिसू लागला. पण एवढ्या स्त्रियांमध्ये त्याचे रोहिणीवर विशेष प्रेम होते. त्यामुळे बाकीच्या स्त्रियांच्या मनात असूया निर्माण झाली. त्या दुःखी होऊन पित्याकडे गेल्या. त्याला आपली व्यथा सांगितली. ते ऐकून दक्षाला वाईट वाटले. तो चंद्रापाशी गेला. त्याला समजावत म्हणाला, चंद्रा, तू पवित्र कुळात जन्मला आहेस, मग आपल्या भार्यांना कम अधिक कसा लेखतोस? आता जे झाले ते झाले, यापुढे सर्व जणांशी सारखा वाग. आपल्यावर विसलंबून असणाऱ्याशी विषम वर्तन करणे म्हणजे स्वतःहून नरकाचे द्वार उघडण्यासारखे आहे असे म्हणतात. अशा प्रकारे आपल्या जावयाला सौम्य शब्दात योग्य ती समज देऊन दक्ष आपल्या स्थानी गेला. पण चंद्राने त्याचे बोलणे जराही मनावर घेतले नाही. तो रोहिणीच्या आसक्त होऊन राहिला. त्याच्याकडून इतर स्त्रियांची पूर्वीप्रमाणे उपेक्षा होत राहिली. तो त्याचा जराही आदर ठेवत नसे. हे वर्तमान कळताच दक्षाला अतिशय राग आला. तो त्वरेने चंद्रापाशी गेला व त्या म्हणाला, मी तुला पूर्वी अनेक प्रकारे समजावले पण अतिशय राग अनेक प्रकारे समजवले पण तुला राग आला. त्या त्वरेने चंद्रापाशी गेला व तुला अनेक प्रकारे समजवले पण तुझ्या वर्तनात जराही फरक पडला नाही. या उद्दामपणाबद्दल तू क्षयी होशील असा मी तुला शाप देतो. त्या शापामुळे चंद्र क्षयी झाला आणि निस्तेज झाला. तेव्हा सर्वत्र हाहाकार उडाला. सृष्टीचे कार्य कसे चालणार असे देवांना आणि ऋषींना मोठा प्रश्न पडला. संपूर्ण विश्व दुःख व्यापळ झाले. चंद्राची अवस्था ही काही वेगळी नव्हती. त्याच्या विनंतीवरून इंद्रादिक देव आणि वसिष्ठादी ऋषी ब्रह्माजींना शरण गेले. त्यांना सर्व प्रसंग वृत्तांत निवेदन केला. ते ऐकून ब्रह्माजींना खूप आश्चर्य वाटले. ते म्हणाले, हा सर्वांसाठीच दुःखदायक प्रसंग आहे. चंद्र नेहमीच वाह्यातपणा करतो. त्याने अनेक दूषित कर्म केले आहेत. एकदा त्या दुष्टाने बृहस्पतीच्या घरी जाऊन त्याच्या पत्नीचे तारेचे हरण केले. मग तो दैत्यापाशी गेला. त्याचे आणि देवांचे युद्ध घडवून आणले. शेवटी मी आणि अत्रीने त्यांनी कान उघडणी केली. तेव्हा कोठे त्याने तारा परत केली, पण तिला गर्भवती पाहून बृहस्पतीने तिचा स्वीकार करण्यास स्पष्ट नकार दिला. आम्ही त्याची समजूत काढून त्याचे मन वळवले. तेव्हा ते म्हणाले, तारेने आपल्या उदरातून गर्भाचा त्याग केला तर मी तिला घरात घेईन. आणि मग मी तिला विचारले, तारा हा गर्भ कोणापासून राहिला आहे? तेव्हा ती म्हणाली, चंद्रापासून. मग मी तिने माझ्या सांगण्यावरून त्या गर्भाचा त्याग केला आणि बृहस्पती समवेत राहू लागली. असं आता झाले ते झाले. मग मी तुम्हाला एक उपाय सांगतो. प्रभास नावाच्या एक पुण्यक्षेत्री आहे. तुम्ही चंद्राला घेऊन जा. तेथे मृत्युंजय विधानाने शिवजीची आराधना करा. शिवप्रतिमेची स्थापना करून चंद्राला तप करावयास सांगा. म्हणून भगवान शंकर प्रसन्नतेने प्रसन्न होऊन त्याला अक्षयी करतील. ब्रह्माजीच्या सांगण्यावरून देव आणि ऋषी चंद्रापाशी गेले. दक्षही तेथेच होता. ऋषींनी सर्व वर्तमान सांगितले. दक्षाला आश्वासन देऊन आणि चंद्राला घेऊन ते प्रभास क्षेत्री गेले. सरस्वती आदी श्रेष्ठ तीर्थांना आव्हान करून मृत्युंजय विधीने शिवप्रभूचे पूजन केले. मग चंद्राला तपश्चर्या करव्यास सांगून ते आपापल्या स्थानी गेले. शिवजीची कृपा व्हावी म्हणून चंद्रेनेही प्रभास क्षेत्री राहून 6 महिने सातत्याने तप केले. मृत्युंजय मंत्राने शिवजीचे ध्यान केले. मृत्युंजय मंत्राने शिवपूजन केले. जो ज्या घरात मृत्युंजय मंत्र 108 वेळा जपला जातो सकाळ संध्याकाळ, त्याला कुठल्याही रोग होत नाही, बिमारी होत नाही, त्याचे दीर्घ आयुष्य वाढते. म्हणून मृत्युंजय मंत्र हा सर्व मंत्रांमध्ये मंत्रराज आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा सुद्धा 108 वेळा जप करावा. जर लेडीज पूजा करत आहे तर नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. पुरुष जर पूजा करत आहे तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. तर अशा या मृत्युंजय मंत्राने शिवपूजन करावे आणि निश्चल मनाने त्या मंत्राचा 10 कोटी जप केला. उत्कट आनंदाने भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी चंद्राला दर्शन दिले व म्हणाले, तुझी आराधना पाहून मी संतुष्ट झालो आहे. तुझे कल्याण असो. तू माझ्याकडून अपेक्षित वर मागून घे. चंद्र म्हणाला, प्रभू, माझ्याकडून जो अपराध घडला आहे त्याबद्दल मला क्षमा करा. माझ्यावर कृपा करा. माझ्या शरीराचा क्षय नाहीसा करा. तेव्हा शिवजी म्हणाले, चंद्रा, मी प्रजापती दक्षाचा शाप समाप्त करू शकत नाही, पण त्याच्या प्रभावी कमी करू शकतो. म्हणून प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षात तुझी एक एक कला नाहीशी होईल आणि शुक्ल पक्षात प्रत्येक दिवशी तुझी एक एक कला वाढत जाईल, पण तू पूर्ण होशील. हे वर्तमान समजताच देव आणि ऋषी आनंदाने तेथे आले. त्यांनी चंद्राला आशीर्वाद दिला. शिवजींना नमस्कार केला आणि म्हणाले, शंभू, तुम्ही देवांचे देव आहात, प्रत्यक्ष परमेश्वर आहात. तुम्हाला निरंतर नमस्कार असो. तुम्ही चंद्राला वर देण्यासाठी येथे आलेला आहात, तर जगाच्या कल्याणासाठी पार्वतीस येथे वास करा. चंद्राने त्याची भावभक्तीने स्तुती केली. त्या सर्वांच्या विनंतीचा मान ठेवून निराकार शिवजी साकार रूपधारी झाले. प्रभास क्षेत्राचे महात्म्य वाढावे आणि चंद्राची कीर्ती व्हावी म्हणून ते पार्वतीसह लिंग रूपाने तेथे स्थित झाले. सोमेश्वर नावाने त्रिभुवनात विख्यात झाले. या ज्योतिर्लिंगाच्या पूजनाने क्षय, कुष्ठ आदी रोग नाहीसे होतात. आपल्या निमित्ताने जगाला पवित्र करण्यासाठी भगवान शंकर सोमनाथाच्या रूपाने स्थित झाले. म्हणून चंद्र कृतकृत्य झाला. देवाच्या आनंदाला पारवाच उरला नाही. त्यांनी तेथे एक कुंड निर्माण केले. पापांचा नाश करणारे हे कुंड चंद्रकुंड नावाने विख्यात आहे. जो मनुष्य येथे स्नान करतो तो पापमुक्त होतो. या कुंडातील जलाने 6 महिने नित्य स्नान केल्याने क्षयादी असाध्य रोगे बरे होतात. जो मनुष्य प्रभास क्षेत्राला प्रदक्षिणा घालतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे फल प्राप्त होते. मृत्यूनंतर तो स्वर्गलोकी जातो. सोमनाथाचे दर्शन घेतल्याने मनुष्य पापमुक्त होतो. त्याला मनवंचित फलाची प्राप्ती होते. तो स्वर्गलोकी जातो. जो मनुष्य ज्या इच्छेने क्षेत्राची यात्रा करतो त्याला त्याची इच्छा शिवकृपेने अवश्य पूर्ण होते. श्रोत्याहो, त्यानंतर देवांनी व ऋषींनी शिवजींना नमस्कार केला.
क्षयरहित चंद्राला घेऊन प्रभास क्षेत्राला एक प्रदक्षिणा घातली आणि सोमनाथाची प्रशंसा करत आपापल्या स्थानी गेले. चंद्रही आपल्या पुरातन कार्य करू लागला. अशा प्रकारे मी तुम्हाला सोमनाथाची उत्पत्तीची कथा सांगितली. जो मनुष्य ही कथा श्रवण करतो, इतरांना सांगतो, त्याचे सर्व इष्ट मनोरथ पूर्ण होतात आणि तो पापमुक्त होतो. तर अशी ही सोमनाथाच्या उत्पत्तीची कथा होती, तर ती मी तुम्हाला सांगितली आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल. शेअर करायला विसरू नका.